आकाश पाळण्यात माझ्यासोबत हे काय झालं. आज जायचं आहे सिद्धेश्वरच्या जत्रात म्हणून रेडी झालो. नंतर पुरी पब्लिक निघाली ना राव जत्रेला. मग गण्याभाऊ गेला पैसे काढण्यासाठी. थोड्या वेळानंतर आम्ही थांबलो सीएनजी भरण्यासाठी. नंतर आलो ना बाई जत्रेमध्ये. जत्रेमध्ये येऊन मस्ती नाही करणार असं कधी होणार आहे का? नंतर आलो ना राव, ज्याची भीती वाटत होती त्या पाळण्यात. मग बसलो पाळण्यात देवाचं नाव घेऊन. वरतून खाली बघितलं तर काय एवढी भीती वाटत होती. आकाश पाळणा चालू झाल्यावर बघा आमची मस्ती. फायनली आकाश पाळणा रुकला आणि नंतर आम्ही सगळे निघालो चायनीज खायला. चायनीज खाल्ल्यानंतर आम्ही आलो बॉलचा गेम खेळायला. गेम खेळल्यानंतर भेटलं तर काय टोपली. मग आलो मोतचा कुवा बघायला. नंतर आम्ही सगळे निघालो ब्रेक डान्स मध्ये बसायला. ब्रेक डान्स मध्ये बसल्यावर बघा आमच्यासोबत हे काय झालं. साडेबारा वाजता निघालो घरी. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करा. आणि कमेंटमध्ये सांगा हा व्लॉग कुठून बघत आहे आणि किती वाजता बघत आहे. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक करा.